नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील संभाव्य कमी दाबाच्या प्रणाली पावसाला पूरक वातावरण ठरतंय, त्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. उद्यापासून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर पुढील 5 दिवस हवामानाचा जोर कायम राहणार असल्याचे हवामानशास्त्र विभागाने जाहीर केले आहे. आज राज्यात संपूर्ण विदर्भासह मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी तर मध्य महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे आणि कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शनिवारी मराठवाड्यातील तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भातील सर्वच जिल्ह्यांसह महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. रविवारी संपूर्ण कोकणातील पालघर वगळता सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी अति जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नागपूर, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यासह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी अति जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर मित्रांनो, तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सीमा राजपूर शहर, हरिद्वार, मुरादाबाद, विटावा, बनसोडा, विद्यापीठ नगर मान्सून पुढील 7 दिवस गुजरात, राजस्थान, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर उर्वरित भागांमधून तसेच मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडच्या काही भागामधून माघार घेण्याची पोषक स्थिती असल्याचं हवामान विभागाने वर्तवले आहे. असेच हवामान अपडेट्स पाहण्यासाठी आताच आपल्याच Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.